श्री स्वामी समर्थ. दिवाळी जवळ आलेली आहे आणि दिवाळी म्हटलं की फराळ, आणि फराळ म्हटलं की आपल्या सर्वात अगोदर आठवते ती म्हणजे गोडाची शंकरपाळी. आता ही शंकरपाळी एकदम बिस्किटासारखी खुसखुशीत आणि खूप सारी लेअर सुटलेली कशी बनवायची ही या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे आणि खूप साऱ्या टिप्ससुद्धा देणार आहे. चला, आजची आपली रेसिपी आहे गोडाच्या शंकरपाळीची, मस्त अशी आणि एकदम सोपी सोप्या रेसिपी आहे. चला तर मग आजच्या आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी मी Aishwarya food gallery and vlog तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा. चला आता झटपट आपण याला लागणारं साहित्य बघून घेऊया. तर आपल्याला लागणार आहे इथे मैदा, साखर, तूप आणि पाणी. आता हे जे सर्व साहित्य घेतलेलं आहे ती घरातील कोणती तरी एक वाटी सेट करायची आणि त्याने हे सर्व साहित्य आहे ते आपल्याला मोजून घ्यायचे आहे. तर एक वाटी मी सेट केलेली आहे आणि त्याच वाटीने हे सर्व साहित्य घेतलेलं आहे. एक वाटी एवढं पाणी घेतलेलं आहे, एक वाटी तूप घेतलेलं आहे, त्याच वाटीने इथे 2 वाटी एवढं साखर आणि त्याच वाटीने इथे मी 6 वाट्या एवढा मैदा घेतलेला आहे. आता हे जे मी पाणी घेतलेलं आहे त्याच्याऐवजी तुम्ही दूध वापरलं तरीसुद्धा जमू शकते, तेवढंच आपल्याला दूधसुद्धा घ्यायचं आहे. आता हे सर्व साहित्य आहे ते आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणजे लिक्विड आपल्याला एक तयार करायचं आहे. पाणी, तूप आणि साखर. जर तुम्ही तुपाच्या ऐवजी जर डालडा वापरत असाल आणि जर पाण्याच्या ऐवजी जर दूध वापरत असाल तर अगोदर दूध आणि साखर आहे ती विरघळवून घ्यायची आहे, त्यानंतरच आपल्याला यामध्ये डालडा टाकायचा आहे, कारण डालडा टाकल्याने दूध आहे ते फाटण्याची शक्यता असते. आता हे सर्व साहित्य एका टोपामध्ये किंवा एका भांड्यामध्ये टाकायचं, थोडंसं आपल्याला ढवळून घ्यायचं आहे आणि हे जे भांडं आहे ते आपल्याला गॅसवरती ठेवायचं आहे. आता गॅसवरती ठेवलं की आपल्याला लो फ्लेमवरतीच ह्याला कंटिन्यू ढवळत राहून ह्याची फक्त साखर विरघळेपर्यंत आपल्याला हे गरम करून घ्यायचं आहे. अजिबात याला उकळ फुटू द्यायची नाहीये, त्यासाठीच आपल्याला ह्याला कंटिन्यू ढवळत राहायचं आहे. चला, इथे हे लिक्विड आहे ते तयार झालेलं आहे. आता आपण याला थंड करून घेऊया. तर थंडसुद्धा आपल्याला एकदम पूर्ण असं थंड करायचं नाही, थोडंसं आपल्याला नॉर्मल असं गरमच ठेवायचं आहे. आता जो आपण मैदा घेतलेला 6 वाटी एवढं, त्यामध्ये इथे मी थोडंसं मीठ टाकलेलं आहे. कोणत्याही गोडाच्या पदार्थामध्ये थोडंसं मीठ टाकलं की त्याची चव आहे ती अजून जास्त लागते. आता त्यामध्ये आपल्याला हे जे लिक्विड करून घेतलेलं होतं ना ते टाकायचं आहे. आता हे लिक्विड आहे ते थोडंसं हाताला सोचेल एवढं हे गरम आहे. तर यामध्ये थोडं थोडं लिक्विड टाकून याचं आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. पण मळताना एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे ह्याचं पीठ आहे ते मळून घ्यायचं आहे. आपण जसं चपातीला वगैरे मळतो त्या पद्धतीने न मळता हे थोडं थोडं लिक्विड टाकून हे फक्त आपल्याला पीठ आहे ते एकत्र करून ह्याचा गोळा आहे तो तयार करून घ्यायचा आहे. तर अशाच पद्धतीने मी हे सर्व पीठ आहे त्याचा गोळा तयार करून घेतलेला आहे. आणि तुम्ही बघू शकता हे पीठ आहे ते एकदम गुळगुळीत केलेलं नाहीये किंवा मग एकदम चांगलं असं मळून घेतलेलं नाहीये, तर फक्त आपण ह्या पिठाला मिक्स करून घेतलेलं आहे.
आता यातूनच मी ते थोडासा पार्ट आहे तो काढून घेतलेला आहे आणि त्याचा हलक्या हाताने आपल्याला इथे गोळा तयार करून घ्यायचा आहे. आता ह्याचा गोळा तयार करून झाला की आपल्याला ह्याला चपातीसारखं लाटून घ्यायचं आहे. आता चपातीसारखं लाटताना सुद्धा ह्याला आपल्याला जास्त पातळ लाटायचं नाही किंवा मग जास्त जाडसुद्धा ठेवायचं नाही. जर तुम्ही पातळ लाटली तर ही शंकरपाळी आहे ती कडक होते, अजिबात ही खुसखुशीत बनणार नाही. हे जे साईडला क्रॅक केलेले आहेत ते आपल्याला तसेच ठेवायचे आहेत आणि तसेच आपल्याला ही चपातीसारखं ह्याला लाटून घ्यायचं आहे. आता अगोदर सांगितल्याप्रमाणे ह्याला पातळसुद्धा लाटायचं नाही किंवा मग जास्त जाडसुद्धा लाटून घ्यायचं नाहीये. तर मग बघू शकता इथे मी ते चपाती आहे ती लाटून घेतलेली आहे आणि तुम्हाला मी दाखवणारच आहे पुढे की किती जाड ठेवायची आहे. चला ह्याला लाटलं की आपल्याला ह्याच्या साईडच्या ज्या कॉर्नर आहेत त्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. म्हणजे ज्या आपण शंकरपाळ्या कट करणार आहोत त्या एका आकारामध्ये मिळतील आणि चांगल्या सुंदरसुद्धा दिसतील. चला आता हे साईडला जे पीठ राहिलेलं आहे ते काढून घेतलं की आपल्याला हे जे पीठ आहे ते झाकून ठेवायचं आहे किंवा मग जो आपण बाकीचं पीठ मळून घेतलेलं आहे ना त्यालासुद्धा आपल्याला झाकून ठेवायचं आहे, नाहीतर हे पीठ आहे ते वरून कडक होण्याची शक्यता असते. जर तुम्हाला आवडतील त्या आकारामध्ये ह्या शंकरपाळ्या आहेत त्या छोट्या मोठ्या आकारामध्ये कापून घ्यायच्या आहेत. चला इथे शंकरपाळ्यासुद्धा मी आहेत त्या छोट्या छोट्या आकारामध्ये कापून घेतलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ह्याला कट करून घेऊ शकताय. तर इथे शंकरपाळ्या अशा पद्धतीने कट करून झालेल्या आहेत आणि अशा पद्धतीनेच आपण बाकीच्या ज्या शंकरपाळ्या आहेत ना त्यासुद्धा कट करणार आहोत. पण ह्या शंकरपाळ्या आहेत त्या मी एका प्लेटमध्ये काढून घेते. जर तुम्ही थोड्याशा करत असाल तर अशाच थोड्या थोड्या कट करून लगेच तुम्ही तळू शकता आणि तळता तळता ही शंकरपाळ्या आहेत त्या अशा पद्धतीने कटसुद्धा केल्या जातात. आणि तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलेलं असाल की इथपर्यंत आपल्याला हे शंकरपाळ्या आहेत त्या जाड ठेवायच्या आहेत. मस्त अशी अशा पद्धतीने जर तुम्ही लाटलं तर एकदम खुसखुशीत बनतात आणि खूप साऱ्या लेअरसुद्धा सुटतात. तर अशा पद्धतीनेच आपण बाकीच्या शंकरपाळ्या आहेत त्या लाटून आणि थोड्याशा इथे मी कापून घेतलेल्या आहेत. चला आता शंकरपाळ्या आहेत त्या आपण लगेच तळून घेऊया. तर त्यासाठी मी कढईमध्ये तेल ठेवलेलं, तेलसुद्धा व्यवस्थित गरम असणं गरजेचं असतं, नाहीतर शंकरपाळी आहे ती खुसखुशीत न होता नरम पडते किंवा मग तेलकट होते. आता तेल गरम आहे की नाही यासाठी आपल्याला थोडंसं त्यामध्ये पीठ टाकून बघायचं. जर तेल लवकर वरती आलं तर समजून जायचं की आपलं हे तेल आहे ते व्यवस्थित असं गरम झालेलं आहे. आता गरम झालेल्या तेलामध्ये थोड्याशा शंकरपाळ्या टाकायच्या, जेवढ्या तेलामध्ये बसतील तेवढ्याच आपल्याला इथे शंकरपाळ्या आहेत त्या टाकून घ्यायच्या आहेत. शंकरपाळ्या टाकल्याच्या नंतर आपल्याला घाई करायची नाही आहे त्याला परतण्याची किंवा मग त्याला ढवळण्याची. आता ते व्यवस्थित असं त्या बबल्स आलेले आहेत तेलावरती ते शांत होऊ द्यायचे, त्यानंतरच आपल्याला ह्याला पलटून घ्यायचं आहे. हाय टू मीडियम फ्लेमवरती ह्या शंकरपाळ्या आहेत त्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत किंवा मग तांबूस रंग येईपर्यंत. तर मग तुम्ही बघू शकताय थोड्या वेळामध्येच इथे हे शंकरपाळ्या आहेत त्या तळून झालेल्या आहेत आणि थोडासा असा गोल्डन तांबूस रंग येईपर्यंत ह्याला मी तळून घेतलेला आहे हाय टू मीडियम फ्लेमवरती. अगोदर आपल्या मीडियम फ्लेमवरती तळून घ्यायचे आहेत, नंतर मग हाय फ्लेम करून याला कलर येऊ द्यायचा आहे. चला मस्त अशा इथे शंकरपाळ्या आहेत त्या तयार करून घेतलेल्या आहेत आणि अशाच प्रकारे बाकीच्या शंकरपाळ्या आहेत त्यासुद्धा मी इथे तळून घेणार आहे. चला तर मग मस्त असे त्या संपूर्ण शंकरपाळ्या मी तळून घेतलेल्या आहेत आणि तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकताय काही भारी अशी ही शंकरपाळी आहे. ते खूप साऱ्या लेअर सुटलेल्या आहेत आणि जी शंकरपाळी पिठाची म्हणजे कच्ची शंकरपाळी आणि ही तळलेली शंकरपाळी त्यामध्ये तुम्ही फरक बघू शकताय. दुप्पट तिप्पट पट्टीने ही मस्त अशी खुसखुशीत फुलून तयार झालेली आहे आणि लेअरसुद्धा भारी झालेले आहेत आणि त्याचप्रमाणे ती तेवढीच खुसखुशीत झालेली आहे. एकदम खुसखुशीत शंकरपाळी, खूप साऱ्या लेअर सुटलेली आहे आणि अजिबात तेलकट न राहणारी आणि महिनाभरसुद्धा टिकणारी ह्या शंकरपाळीची रेसिपी तुम्हाला आजवर कोणीही सांगितली नसेल. जगातील सर्वात सोपी शंकरपाळीची ही रेसिपी म्हटलं तरीसुद्धा काही हरकत नाही. मस्त अशी ही शंकरपाळीची रेसिपी आहे, मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट्स करून नक्की कळवा किंवा मग तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि अशाच नवनवीन रेसिपी आपल्या चॅनलवरती अगोदरसुद्धा अपलोड केलेल्या आहेत आणि यापुढे सुद्धा अपलोड होणार आहेत. तर मग चॅनलला एकदा नक्की भेट द्या आणि तुमच्या घरातील सदस्य, मैत्रिणी आणि जास्तीत जास्त नातेवाईकांना शेअर करा. अजूनपर्यंत जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं किंवा मग नवीन असाल तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा. चला आणखी एक अशाच नवीन व्हिडिओसोबत भेटूया, तोपर्यंत बाय बाय.